मी श्याम पाटील. आपण बघत आहात LevaJagat न्यूज.
प्रस्तावना. मुंबई, भारताची आर्थिक राजधानी. इथे कोट्याधीश राहतात, तर दुसरीकडे पोटासाठी रस्त्यावर झोपणारे हजारो आहेत. पण इथेच एक व्यक्ती आहे जो भीक मागतो आणि तरीही कोट्याधीश आहे. BharatJain. श्रीमंत भिकारी BharatJain, एक कटू सत्य. सन्माननीय LevaJagat न्यूज बघणाऱ्या प्रेक्षकांनो, भिकारी हा शब्द ऐकताच आपल्या मनात एक ठराविक चित्र उभं राहतं. फटके कपडे, उपाशी पोट, पायात चपला नाहीत, डोळ्यात भीक मागणारी विनावणी आणि रस्त्याच्या कडेला झोपलेलं जीवन. बहुतेक वेळा भिकारी हा शब्द गरिबी, बेघरपणा आणि उपासमार याच्याशी जोडला जातो. पण जर मी तुम्हाला सांगितलं की देशातील सर्वात श्रीमंत भिकारी मुंबईत राहतो, तो दररोज 2000 ते 2500 रुपये कमवतो आणि त्याच्याकडे कोट्यावधी रुपयांची मालमत्ता आहे, तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, हो ना? मित्रांनो, मी बोलतोय भरत जैन यांच्याबद्दल. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि आझाद मैदान परिसरात भीक मागणारा माणूस, जो दिसायला अगदी सामान्य वाटतो, पण प्रत्यक्षात आहे करोडपती. भरत जैनची कमाई काय आहे? हो, तो दररोज 2000 ते 2500 रुपये कमवतो. मासिक उत्पन्न 60 ते 75 हजार रुपयांपर्यंत जातं. त्याच्याकडे काय आहे? मुंबईत 1 कोटी 2 लाखांचा फ्लॅट, ठाण्यात कोट्यावधींची दोन दुकानं, पुण्यात एक भाड्याचं घर आणि त्याचं कुटुंब स्टेशनरीचा व्यवसाय चालवतं. याशिवाय तो एका दुकानाचं मासिक भाडं 30,000 रुपये घेतो. त्याची मुलं कॉन्व्हेंट शाळेत शिकतात. म्हणजेच आयुष्य अगदी उच्चभ्रू, पण काम मात्र भीक मागणं. काही जण म्हणतात की भरत जैन हा खरा भिकारी नाही. त्याला मराठी, हिंदी, इंग्रजी आणि गुजराती अशा चार भाषा येतात. त्याचं स्मरणशक्तीचं कौशल्य उत्तम आहे. तो लोकांची नावं, चेहरे सहज लक्षात ठेवतो. तो अनेकदा महागडे कपडे आणि दागिने घालतो आणि सामाजिक उपक्रमांमध्येही सहभागी होतो. मग प्रश्न उपस्थित होतो, भरत जैन हा गरजूंमध्ये मोडतो का, की तो केवळ समाजाच्या सहानुभूतीचा धंदा करतोय? भरत जैनने कुठलाही कायदा मोडला नाही, पण त्याने समाजव्यवस्थेचा अभ्यास केला, लोकांच्या भावनांचा वेध घेतला आणि भीक मागणं एक व्यवसाय बनवलं. कोणीतरी शिक्षण घेतं, 12 तास नोकरी करतो आणि महिन्याला 30,000 रुपये मिळवतो. पण भरत जैन मात्र रस्त्यावर बसून दुप्पट कमवतो. ही कहाणी आहे केवळ पैशाची नव्हे, ही आहे व्यवस्था समजून घेण्याची आणि सहानुभूतीचं भांडवल करण्याची. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला विचार करायला लावते. आपण जी भीक देतो ती खरंच गरजूंना पोचते आहे का, की ती दिखावटी भिकाऱ्यांच्या संपत्तीत भर घालत आहे? म्हणजेच सहानुभूती ही माणुसकी आहे, पण ती अंध झाली तर फसवणुकीचं शस्त्र बनते. म्हणूनच दान करा पण विचारपूर्वक, मदत करा पण जाणून बुजून आणि भावनांनाही बुद्धीची जोड द्या. धन्यवाद.
LevaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LevaJagat. धन्यवाद.